आज अर्धापूर येथे होत असलेल्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ जे विजय संकल्प सभा या ठिकाणी पार पडत आहे, आजच्या या सभेला उपस्थित असलेले महाराष्ट्राचे माजी मंत्री माननीय अमित भैयाजी देशमुख साहेब, आपल्या या भागाचे आणि जिल्ह्याचे ज्येष्ठ नेतृत्व माजी खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर, नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बी आर काका, आपले भोकर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय तिरुपती पाटील कोंडेकर, या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या ए I C सीच्या सेक्रेटरी झरीना मॅडम, ज्यांचं असं अतिशय चांगल्या प्रकारे वक्तृत्व झालं असे आमचे यशपाल भिंगे सर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बबनरावजी बारसे, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले गोविंद बाबा गोड, सुनीलजी वानखेडे, बाळासाहेबजी रावणगावकर, संतोषजी कल्याणकर, सुभाषरावजी किन्हाळकर, उद्धवरावजी राजगोरे, दामिना दामिनीताई ढगे, दिगंबर पाटील तिडके, बाळासाहेब देशमुख, प्रल्हाद शेळके, खतीमबाई, पिंटू पाटील वासरीकर, ॲडव्होकेट संदीप बारडकर, राष्ट्रवादीच्या प्रांजलीताई रावणगावकर, संगीता सूर्यवंशी, सदाशिवरावजी देशमुख, अजिंक्यराजे देशमुख, म्हणजे सुहासरावजी पाटील डोंगरगावकर, डॉक्टर उत्तमराव इंगळे, निळकंठ तागविटकर, अभिजित हळदेकर आणि व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, अर्धी अर्धापूर तालुक्यातून आणि परिसरातून उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ मंडळी, उपस्थित आमच्या माता भगिनी, आमचे तरुण युवा मित्र मंडळी आणि पत्रकार मित्रांनो, आज आपल्याला माहित आहे की येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला दोन मतदान या ठिकाणी करायचे आहे, एक लोकसभेसाठी आणि दुसरं विधानसभेसाठी. खरं तर लोकसभेची पोटनिवडणूक एवढ्या लवकर होईल असं आम्हाला आम्हा कोणालाही स्वप्नात या ठिकाणी वाटलं नाही, कारण चार महिन्यापूर्वी आपण सर्वांनी स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना आपल्या आशीर्वाद रूपी मतदान देऊन या ठिकाणी निवडून दिलं होतं. आणि मी आपल्या सर्व अर्धापूरवासियांचे आणि अर्धापूर तालुकेवासियांचे ऋण व्यक्त करतो की आपण स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना आपण आपल्या भागातून अधिकचं मताधिक्य त्या ठिकाणी आपण दिलं होतं आणि त्याबद्दल मी आयुष्यभर आपल्या ऋणात राहील. आज आपण बघतो की आपल्या या भोकर विधानसभा मतदारसंघाचे जे उमेदवार आहेत विधानसभेचे काँग्रेस पक्षाचे तिरुपती पाटील कोंडेकर यांनी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. एक आपल्या भागातलं उगवतं नेतृत्व, युवक काँग्रेसमध्ये दहा वर्ष त्यांनी जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. लोकांच्या सुखादुखात जाऊन जाणारं नेतृत्व, लोकांच्या अडीअडचणीच्या वेळेस काम करणारा व्यक्ती आहे आणि आपला माणूस आहे आणि आपल्या माणसाला, आपल्या अडीअडचणी सोडवणाऱ्या माणसाला आपल्याला या ठिकाणी विधानसभेमध्ये आपल्याला अधिकची ताकद देऊन या ठिकाणी पाठवायचं.
पप्पू पाटील कोंडेकर तर आपल्यामध्ये राहून कामं करतातच, पण त्यांच्याकडून अपेक्षा आपल्याला जास्त आहेत. जर आपल्याला आपल्या अपेक्षा आणि आपलं कामं अधिक रीतीनं आणि अधिक गतीनं या ठिकाणी करायचं असेल तर पप्पू पाटलाला विधानसभे पाटलामध्ये तेवढेच गरजेचं आहे. राहिलेले जे आपल्या मतदारसंघातले जे प्रश्न आहेत, आज अमित भैया देशमुख आपलं जेव्हा सरकार या ठिकाणी सत्तेवर येणार आहे त्यामध्ये प्रामुख्याने या अर्धापूरमध्ये आमची उर्दू शाळा या ठिकाणी चालते. आमच्या उर्दू शाळेमधले इथले बरेचसे विद्यार्थी जातात. आज उर्दू शाळेमधले जे दर्जावाढ, जी शाळेला दर्जावाढ या ठिकाणी करायचं आहे, अधिकचे वर्ग आपल्याला या ठिकाणी मंजूर करावे लागतील. आज अर्धापूरमधले अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. पप्पू पाटलांनी इथं या ठिकाणी उल्लेख केला, पण आज जे भोकर मतदारसंघ आहे, कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेबाचा मतदारसंघ म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. लोकसभेला इथली काही मंडळी काँग्रेसची बोडी नेते काँग्रेसमधून बाहेर पडली. आता खरं तर काँग्रेस नांदेड जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला या ठिकाणी प्रश्न उपस्थित झाला की या ठिकाणी काँग्रेसचं काय होईल. पण आपल्या भागातली जी आमची जी काँग्रेसची सर्व मंडळी होती आणि स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांनी या ठिकाणी ठरवलं की लोकसभेला आपण काँग्रेसच्या वतीने उभा टाकायचं. ते काँग्रेसच्या वतीने लोकसभेला उभा टाकले आणि इथं बसलेल्या सर्व बहादर जनतेने त्यांना या ठिकाणी लोकसभेला निवडून दिलं. आज इथं बसलेल्या जनतेच्या प्रत्येकाच्या मनात काँग्रेस रुजलेली आहे. कोणी माणूस येईल जाईल म्हणून या ठिकाणी काँग्रेस संपणार नाही नाही मी हे प्रामुख्यानं सांगतो. आज भोकर मतदारसंघ सोबतच नांदेड जिल्हा हा काँग्रेसचा गड होता आहे आणि भविष्यातही काँग्रेसचा गड राहील हे सर्वांच्या साक्षीने मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आज मला काँग्रेस पक्षाने या ठिकाणी विधान लोकसभेसाठी उमेदवारी दिलेली आहे, त्याबद्दल मी आमचे नेते राहुलजी गांधी असतील, आमचे मल्लिकार्जुन खरगे साहेब असतील, प्रदेशचे नाना पटोले साहेब असतील का अमितजी देशमुख साहेब असतील, या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यावर भरोसा ठेवला आणि नांदेडमधून या ठिकाणी मला लोकसभेची उमेदवारी दिली. आज येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आपल्या या महाराष्ट्रामध्ये येणार आहे. मला आपल्याला प्र विनंती करायचं आहे की या आपलं महाविकास आघाडीचं सरकार येत असताना आपला भोकरचा हक्काचा आमदार हा महाविकास आघाडीचा असला पाहिजे. निश्चितच त्याच्यामध्ये आपण पप्पू पाटलाला तर बळ देणार आहोत, पण या ठिकाणी केंद्र सरकारमध्ये ज्या दहा वर्षापासून आमचे मोदी साहेब त्या ठिकाणी पंतप्रधान होऊन बसलेले आहेत, मला प्रामुख्याने इथं बसलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला विचारायचं आहे, आपला कापसाचा काय भाव आहे? आज दहा वर्षापूर्वी जो कापसाचा भाव होता तोच भाव आज दहा वर्षानंतर आपल्याला या ठिकाणी दिला जातो. हमी योजना या ठिकाणी नाहीये. आज त्यांना केंद्र शासनाला या ठिकाणी मला जाब विचारायचा आहे की आमचा हा शेतकरी राजा जो साठ टक्के जो भारत आपण म्हणतो कृषी प्रधान देश आहे, मग शेतकऱ्यांना एकही कायदा आज केंद्र शासनाला करता आला नाही का?
केंद्र शासन हे मुळी शेतकऱ्याचं शासनच होऊ शकत नाही, ते उद्योगपतीचं आणि बिझनेसमॅनचं शासन आहे असं मला वाटतं. आज आमच्या इंदिरा गांधींनी आणि राजीव गांधींनी जे मोठे मोठे प्रोजेक्ट या ठिकाणी भारतामध्ये आणले होते, ते प्रोजेक्ट आज ते ठिकाणी विकून विक्री करून या उद्योगपतीच्या घशात घालत आहेत. आज आमच्या लाडक्या बहिणीची योजना या ठिकाणी या सरकारनं आणली. सरकारनं आणली म्हणजे त्यांचे डोळे उघडले. जेव्हा महाविकास आघाडीचे अधिकचे खासदार मागच्या लोकसभेला लो-, चार महिन्यापूर्वी जेव्हा निवडून आले, त्यांना कळून चुकलं की आता आपलं सरकार या ठिकाणी येणार नाही. मग त्यांनी लाडकी बहीण योजना आणली. ठीक आहे, बहिणीला देण्याविषयी भावाचा विरोध नाही, पण ते बहिणीला द्यायले तर भावाच्याच खिशातून काढून गेले. मला सांगा, च-, आपला बॉन्ड किती रुपयाला झाला? शंभर रुपयाचा बॉन्ड पाचशे रुपयाला. ते करायची काय गरज होती? गोड तेलचे काय भाव झाले या दोन महिन्यात? किती रुपयाने वाढले? चाळीस ते पन्नास रुपयाने गोड तेलचे भाव राहिले. मग असं जर सरकार या ठिकाणी जर वागत असेल तर आपलेच पैसे आपल्याच खिशातून काढून जर देत असेल, हे प्र-, खरं खरं तर हे चुकीचं आहे असं मला वाटतं. कर्जाचा डोंगर आपल्या डोक्यावर त्या ठिकाणी करून ठेवत आहेत, ते आपल्यालाच फेडायचं आहे. त्याच्यामुळं मला आपल्याला नम्र विनंती करायचं आहे की येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला महाविकास आघाडीच्या पाठीमागे खंबीरपणे उभा टाकायचं. लोकसभेला माझी निशाणी रवींद्र वसंतराव चव्हाण, जेव्हा आपण मतदान बुथामध्ये जाचाल, पहिल्या नंबरचं पहिल्या मशीनवरचं पहिलं बटन त्या ठिकाणी पंजाला मारायचं आहे. आणि जेव्हा दुसऱ्या वेळेस विधानसभेसाठी जेव्हा मतदान जासाल, एका खोलीमध्ये दोन या ठिकाणी म-, यंत्र राहणार आहेत आणि दुसऱ्या मशीनवर सुद्धा त्या ठिकाणी तिरुपती पाटील कोंडेकर त्यांची निशाणी एक नंबरला या ठिकाणी राहणार आहे. मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही, अमित भैया देशमुखला आपल्याला ऐकायचं आहे. मी आखरी, आखरीला आपल्याला या ठिकाणी एवढीच विनंती करतो की मला त-, मला वाटतं की स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबाला जाऊन आपल्यामध्ये तीन चार महिने झाले, पण साहेब आपल्यामध्ये आपल्या रूपाने या ठिकाणी उपस्थित आहे. आज मी साहेबाच्या पश्चात आपल्याला एवढेच विनंती करतो की स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना आशीर्वाद रूपी देऊन आपण या ठिकाणी खासदार म्हणून लोकसभेमध्ये पाठवलं आहात, पण माझ्या वडिलांच्या पश्चात मलाही या ठिकाणी मला सेवेची संधी आपण द्यावी एवढी मी नम्र विनंती करतो. आणि त्यांना वडिलांना जसं आपण आशीर्वाद रूपी मतदान दिला, त्यांच्या पश्चात तेवढीच मायेची थाप माझ्या पाठीवर आपली असावी, तेवढाच मायेचा आशीर्वाद माझ्या पाठीवर राहावा, माझ्यासोबत पप्पू पाटलाच्याही पाठीमागे राहावा. आणि मी या ठिकाणी अमित भावे भैयाच्या साक्षीने आपल्याला अभिवादन देतो, आम्ही दोघं आपल्या कोणत्याच कामाला कुठं कमी पडणार नाही. आम्ही आमदार खासदार नाही तर आपले कामगार म्हणून या ठिकाणी काम करू, एवढं अभिवचन देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.